बेहदची परम महाशांती. श्रोते हो, गेले काही दिवस आपण कर्माचे गुह्य रहस्य, कर्माचा सिद्धांत आणि नैसर्गिक आपत्ती या शृंखलेमधून ज्ञान संपादन करत आहोत. गेल्या भागामध्ये आपण बघितले की सकारात्मक आणि नकारात्मक विचारसरणीचे वायुमंडळावर काय परिणाम होत असतात. चला तर मग आज आपण पुढचा भाग बघूयात. अद्वैतवादातून द्वैतवादाची निर्मिती आणि कारणे. या भागामध्ये आपण अनंत भैया आणि बापूजी यांच्यामधील एक वैचारिक आध्यात्मिक संवाद ऐकूयात. हा संवाद नक्कीच प्रत्येक मनुष्याला आपली विचारसरणी बदलण्यास मदत करेल. मागच्याच भागातील संदर्भ घेत अनंत भैया बापूजींना विचारतात, परमशांती बापूजी, वायुमंडळातील या विचारसरणीतून मनुष्य मुक्त कसा होईल? बापूजी म्हणतात, ह्या मुक्तीसाठी तुम्हाला तुमच्या आत्म्याला शक्तीची गरज आहे. आत्मा हा तमोप्रधान झाला आहे. आत्मा दुःख देणारा बनला आहे. तुमच्या आत्म्याची स्टेज दिसतेच आहे. तोच तुमच्या दुनियेचा स्व दुनियेत स्वभाव बनला गेला आहे. लोकांचे स्वभाव संस्कार नकारात्मक बनले गेले आहेत. आता समस्त दुनियेचे विचार बदलले तरच दुनिया बदलेल. कोणत्याही एक दोन आत्म्यांचे विचार बदलून काहीही होणार नाही. अनंत भैया विचारतात, बापूजी मग मी असे म्हणू शकतो का की बाहेरील जगाचा प्रभाव थांबवायचा असेल तर आधी मला माझे आंतरिक जग बदलायला हवे? बापूजी म्हणतात, असे बघा, ज्ञानाचा मार्ग सांगतो की तुमच्या आत्म्यामध्ये शक्ती येईल आणि तुमच्या आत्म्याचा आभा दुरुस्त करेल. होय, पण आत्म्याच्या आभ्याच्या आत जी नकारात्मकता भरली आहे, सगळ्यात आधी तुम्ही तुमचा स्वभाव बदलणार. काय करणार? तुमचा स्वभाव, नेचर आणि संस्कार बदलणार. जर तुम्ही विचारांपासून मुक्त होऊन निसंकल्प झालात, जर तुम्ही शांततेचे मूर्तिमंत बनणार, तर आत्म्यामध्ये शक्ती ही सर्व शक्तिमान परमात्म्याकडून प्राप्त होऊ शकते. आजच्या तारखेस इतर कोणाकडूनही ती शक्ती मिळू शकणार नाही. नाहीतर आज इतकी सारी धार्मिक स्थळे बनली आहेत, तर पृथ्वीवर सकारात्मक निर्म सकारात्मकता निर्माण व्हायला पाहिजे होती, नाही का? अवघ्या पंचवीस वर्षात इतकी धार्मिक स्थळे बनली आहेत. संपूर्ण जगभरात असंख्य स्थळे बनली आहेत. अनंत भैया विचारतात, तर मग बापूजी यात अजून एक प्रश्न असा आहे की तुम्ही सांगितल्याप्रमाणे जेव्हा संपूर्ण जग किंवा देश दुःखी असतो तर त्याच्या मागे सर्व लोकांची, प्रजेची विचारसरणी असते का? त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांचे मंत्री ठरलेले असतात आणि त्याच्यानंतर जो असेल तो राज्य करतो आणि त्यानुसार देशाची प्रगती होते किंवा दुःखी होते. पण मग यासोबत आणखी एक प्रश्न असा आहे की युद्धे जगभर होत आलेली आहेत, लाखो माणसे मृत्युमुखी पडलेली आहेत, हे थांबणार कसे आणि यासाठी काही विशेष कार्य करण्याची गरज आहे का?
बापूजी म्हणतात, हे त्रेताच्या शेवटी राम आणि रावणातही युद्ध झाले होते. अनंत भैया म्हणतात, होय, सत्य आणि असत्याची युद्धे झाली होती, धर्म आणि अधर्माची युद्धे होती, प्रत्येक प्रकारची युद्धे झाली आहेत बापूजी. यावर बापूजी उत्तर देतात, मी एलियन्सच्या बऱ्याच एपिसोड्समध्ये हे सांगितले आहे की एलियन्स म्हणजे वरून आलेल्या देवता आणि राक्षसी प्रवृत्तीचे असलेले दोघेही वरून आलेले आहेत. तर पृथ्वीवर पिशाच्चांची पूजा करणार करणारे देखील आहेत. तसेच देवतांची आणि भूतांची पूजा देखील करतात. त्यामुळे देवताही वरून येतात आणि भूतेही वरून येतात. तर जे देवतांना मानतात ते समोरासमोर येणाऱ्या भूतांच्या विरुद्ध असतात. त्यामुळे ही धर्मयुद्धे होत असतात. तर या धर्मयुद्धाला तुम्ही काय म्हणाल? जेव्हा नकारात्मक आणि सकारात्मक विचारसरणीच्या लोकांमध्ये धर्मयुद्ध होते तेव्हा धर्माच्या नावाखाली अधर्म होतो. त्यामुळे दोन्ही धर्म वेगळे झाले. बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. द्वापार युगापूर्वी या पृथ्वी तलावावर फक्त शिवाची पूजा केली जात होती. रामानेही शिवाचीच पूजा केली. रामेश्वरममध्ये शिवलिंगाची पूजा होते, नाही का? पुढे द्वापार आले तेव्हा धर्माचे दोन पैलू झाले. तर एका अद्वैतवादापासून द्वैतवाद निर्माण झाला. असे दोन भाग झाले. लोक शिवाची पूजा करत असत, पुढे ते विष्णूचीही पूजा करू लागले. तर शिवपंथी आणि वैष्णवपंथी यांच्या द्वापारच्या सुरुवातीपासून म्हणजे आठ लाख चौसष्ट हजार वर्षांपासून पृथ्वीवर शिवपंथी आणि वैष्णवपंथी या दोघांमध्ये खूप भांडण झाले. नंतर पुन्हा शिव आणि वैष्णवांच्या भक्तांना शिव आणि विष्णू यांच्यात एक अंशही फरक नाही असे म्हणावे लागले. अनंत भैया म्हणतात, म्हणजे एकाच बापाची दोन्ही मुलं आपापसात भांडतात. बापूजी म्हणतात, तर शिवपंथी आणि वैष्णवपंथी, आजही अनेक वैष्णवपंथी आहेत. तो शिव हे शब्द बोलतच नाहीत. मग ही लढाई कधीपासून सुरू आहे? राम आणि रावण यांच्यामध्ये युद्ध झाले. तर ही पृथ्वी जे पंचमहाभूतांचे जग आहे, देवता आणि दानवांमध्ये नेहमीच युद्ध होत असते. मग ते नकारात्मक विचारांचे होते. किती देवासुर संग्राम झाले. असुर स्वर्गातही पोहोचायचे, देवतांना पळवून लावायचे, इंद्रालाही पळवून लावायचे. त्यामुळे इंद्रलोकातही असुर राज्य करत असत. स्वर्गात सुद्धा असुरांचे राज्य होते. तर हे सगळे देवासुर संग्राम कधीपासून होत आहेत? काही एका युगांतरपासून चालत नाहीत. तर हे देवासुर संग्राम अनेक युगांतरांपासून सुरू आहेत. तर असे म्हणतात की आता विचारसरणी बदलायला हवी, म्हणून तिन्ही जग बदला. भूलोक, भुवरलोक, स्वर्गलोक नकारात्मक पोहोच पोहोचली आहे, म्हणून तिन्ही जग बदलले पाहिजेत. त्यामुळे तिन्ही लोकातील वातावरण देखील बदलायला हवे, तरच लोक सुधारतील, नाही का?
अनंत भैया म्हणतात, बापूजी, ह्यासोबत आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे. जसे तुम्ही नवीन दुनियेबद्दल बोललात तसे नवीन दुनिया अशी कशी असेल? जर हे जुन्या दुनियेतील लोकांची स्पंदने आहेत, लोकांमध्ये नकारात्मक विचार असतात, लोकांचे नकारात्मक कर्म असते, त्या कर्माच्या संचित नोंदी त्यांच्या आत्म्याच्या रेकॉर्डिंगमध्ये आहेत. या सर्व लोकांना जीवनामध्ये मुक्ती आणि जीवनमुक्ती मिळेल, तेव्हा ते लोक नवीन दुनियेमध्ये जातील आणि त्यांना वेगवेगळ्या दुनियेत पाठवले जाईल. तर नकारात्मक विचार असलेले लोक नवीन जगातही त्याचा पाठलाग करतील का? त्याचे काय त्यांचे काय होणार? बापूजी म्हणतात, नाही, ही पूर्वीची प्रक्रिया होती. जुन्या जगाचा विनाश आणि नवीन दुनियेची स्थापना. तुम्ही पूर्वी असे करायचे नाही का? परंतु सर्वप्रथम या ब्रह्मांडाचा जो शिव आहे तो विष्णूच्या मार्फत करवून घ्यायचा किंवा कोणाकडून तरी निमित्त बनवून करवून घ्यायचा. पृथ्वीवरील चार युगे पूर्ण झाल्यावर आसुरी शक्तींचा नाश व्हायचा. त्याप्रमाणे त्याप्रमाणे अनेक युगांतरात मन्वंतरामध्ये बदल होत असत, कल्पप्रलय होत असे. नंतर चौ चौदा मन्वंतरानंतर कल्पप्रलय व्हायचा, महाकल्पप्रलय व्हायचा, महाकल्पप्रलय. पण त्यावेळी हा प्र पण ह्यावेळी असे प्रलय होणार नाहीत, परिवर्तन होईल. कारण पहा, प्रलय का नाही? कारण अशा अनेक संस्था आहेत. मला अशा एका खाजगी संस्थेची माहिती आहे, तिच्या नावाने मी सांगू शकतो की ब्रह्मकुमारी संस्था आहे. ते एकोणीसशे छत्तीस साली एक धारणा केली की हे जुने जग नष्ट होणार आहे, नवीन जगाची स्थापना होईल, सत्ययुग येईल, कलयुग नष्ट होईल. त्यामुळे या लोकांनी शिवबाबांसोबत योग करून निराकार शिवाचे स्मरण करून शक्ती प्राप्त केली. शक्ती निराकार शिवाकडून आली. परंतु एकोणीसशे छत्तीस पासून त्यांनी योगशक्तीला विनाशाच्या स्पंदनातून विनाश आणि शक्तींचा विनाशासाठीच वापर केला. त्यामुळे जे जे नष्ट करणार आहेत त्यांना दिशा मिळाली. एक प्रेरणा पार्टी आहे. म्हणून ते म्हणतात, तुमच्या योगशक्तीनेच विनाश होईल, फक्त तेच वाचतील. कोण टिकेल? तर ब्रह्मकुमारीचा उद्धार होईल आणि बाकी संपूर्ण जगाचा विनाश होईल. ब्रह्मकुमारींमध्येही नऊ लाख पुरुष आहेत, फक्त ते वाचतील आणि संपूर्ण जगाचा नाश होईल. तर एकोणीसशे छत्तीस पासून म्हणतात, पूर्वी ते म्हणायचे एकोणीसशे शहात्तर मध्ये विनाश होईल. तर हा योग आठ तास, सोळा तास, चोवीस तास फक्त हा विनाशाचा योगच करत राहतात, विनाशासाठी योग करत राहतात. मी पंच्याऐंशी मध्ये तिथे गेलो होतो आणि नंतर काही वर्षे तिथे राहिलो, परंतु तिथे त्यांची ती नकारात्मक विचारसरणी आणि पाच हजार वर्षांचा सिद्धांत आणि धर्मशास्त्रांना खोटे ठरवणे अशा अनेक गोष्टी पकडल्या. तेथे अनेक वर्ष वास्तव्य केले, पण माझ्या प्रश्नांची उत्तरे मला मिळाली नाहीत. कारण शास्त्राचा काळ तर बेहदचा कालावधी आहे. अनंत कोटी ब्रह्मांडे आहेत आणि अनंत कोटी शिव देखील आहेत. श्रोते हो, या शृंखलेतील पुढील भाग आपण पुढच्या वेळी बघूयात. बेहदची परम महाशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।